आणि उपस्थित सर्वांच्या वतीने भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान चेअरमन माननीय श्री बाळासाहेब बेंडे पाटील नाना यांना विनंती आहे, आदरांजली अर्पण करण्यासाठी आपण या ठिकाणी यायचं आहे.
कैलासवासी दशरथशेठ राणूजी बांगर उर्फ तात्या यांचा पाचवे पुण्यस्मरण कार्यक्रम आणि त्यानिमित्ताने हरिभक्तपरायण साध्वी वैष्णवी सरस्वती दिदी यांचं प्रवचन आपल्या सर्वांच्या समोर झालं. आम्हाला योग काय आला नाही दिदींचं प्रवचन ऐकण्याचा, परंतु माहिती घेतल्यानंतर अतिशय सुंदर असं समाजभिमुख प्रवचन दिदींच्या वाणीतून झालेलं आहे. आज तात्या जाऊन जवळजवळ 5 वर्ष झाले. कोरोनाच्या काळात खूप आपण लोकांचे जवळून आप्तेष्टांचे मृत्यू पाहिले, परंतु आपण काहीच करू शकत नव्हतो त्या काळामध्ये. सेवा करण्याचा सुद्धा योग त्या काळामध्ये येऊ शकला नाही. अशी भयान परिस्थिती कोरोनाच्या काळामध्ये होती. आता हे कुटुंबीय एवढं मोठं कुटुंबीय, कुटुंबामध्ये जवळजवळ 40 लोक असलेलं कुटुंबीय, 4 भावांचं कुटुंबीय आणि 4 अपत्य मुलं सुद्धा, बाबांची मुली असतील, मुलं असतील. आपल्या सर्वांचे चंद्रशेखरराव हे बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये पुण्याला मला वाटतं नोकरीला आहेत. दादाभाऊ हे व्यवसायाच्या निमित्ताने चाकणला असतात. मुलगी एक सुरेखा गाडगे आहे, सविता मुळे आहे. दोन्हीचे लग्न झाले, दोन्ही गाडगे आणि मुळे कुटुंबियात दिलेले आहेत. पुतणे, 6 पुतणे, पुतण्या, मोठा परिवार. रामदास हा शेतीचा व्यवसाय इकडे सांभाळतो. मच्छिंद्र आमच्या भीमाशंकर सहकारी साखर कारखान्यामध्ये सर्व्हिसला आहे. आणि या पिंपळगाव गावामधील अतिशय आगळं वेगळं कुटुंब आणि या 4 भावांनी एक आदर्शवत कुटुंब कसं असावं याचा एक चांगलं उदाहरण आपल्या सगळ्यांच्या समोर घालून दिलं. गावातील सामाजिक काम असेल, मग जी जी काही समाजाभिमुख विषय असतील त्याच्यामध्ये हे कुटुंब कधी मागं राहिलेलं नाही. आज अलीकडल्या काळामध्ये हिंदू धर्माप्रमाणे 10वा झाला, 13वा झाला, 5.5 महिने झाले, वर्ष झालं की पितृपक्षामध्येच फक्त आपल्याला आठवण येते गेलेल्या लोकांची. परंतु पितृपक्षाच्याच बरोबर ज्या वेळेस ज्या तिथीला हे गेलेत बाबा तात्या, त्यांचा आवर्जून आठवण म्हणून काही ना काहीतरी समाजभिमुख करायचं या दृष्टिकोनातून प्रवचनरूपी सेवा असेल, अन्नदानाचा कार्यक्रम असेल, नातेवाईकांना बोलवायचं, मित्रपरिवारांना बोलवायचं आणि बाबांचं पुण्य, तात्यांचं पुण्यस्मरण करायचं, हा एक अविरहित काम हे कुटुंबीय करत आलेलं आहे. आणि आजच एक त्यांच्या नावाने प्रतिष्ठान तयार केलं आणि या प्रतिष्ठानाच्या माध्यमातून गरीब गरजू विद्यार्थ्यांसाठी काही ना काहीतरी देण्याचा, शेवटी दानच लागते. पैसे प्रत्येक माणसाकडं, पैसे काय प्रत्येकजण कमवतो, पण प्रत्येकजण कमवलेला पैसा आपला गोरगरीब जनतेतून कुणाला काहीतरी सामाजिक शैक्षणिक कार्यासाठी देण्याचं मोठं काम या त्यांच्या मागच्या पिढीने करण्याचं ठरवलंय. त्यांचं खरोखरच मी अभिनंदन करतो आणि आज आपल्या सर्वांच्या वतीने बाबांना आदरांजली अर्पण करत असताना माझ्यासोबत आलेले रमेश शेठ खिलारी आहेत, वैभवजी उंडे आहेत आणि या तालुक्याचे भाग्यविधाते मान्य नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेब आणि या विभागाचे माजी खासदार शिवाजीराव दादा आढळराव पाटील यांच्या वतीने भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो. गावडेवाडीला असाच एक 5.5 महिन्याचा कार्यक्रम असल्यामुळे पहिल्या प्रथम बोलण्याची परवानगी मागितली आणि पुढे जाण्याची आपल्या सर्वांकडून परवानगी मागतो. ओम शांती, ओम शांती, ओम शांती.